आत्ता ही बातमी पाहिली. आपले मागच्या दारानं आलेले झेंडूबाम सी एम साहेब म्हणते की Karjmafi केली तर बँकेंना त्याचा फायदा होईल, शेतकऱ्यांना फायदा होणारच नाही. बरं, म्हणजे आजारी पडून मेले तर डॉक्टरांचा फायदा होईल, त्यापेक्षा आत्महत्या केलेली चांगली, असंच म्हणायचं आहे का साहेब तुम्हाला? आमचं पण तसंच होत आहे हो. आम्ही विकास पैदा होईल म्हणून टॅक्स भरतो, पण ते पैसे तुम्ही खाता, त्यामुळे तुमचाच फायदा होतो. साहेब, आमदार फोडायचा जो खर्च झाला त्याचा कुणाला फायदा झाला हो साहेब? तेहतीस हजार कोटीचं कर्ज माफ केलं तेव्हा तुम्हाला बँकेचा फायदा दिसला नाही का? जेव्हा तुमच्या नेतृत्वानं अंबानी, अडाणी अशा उद्योगपत्यांचं करोडोंचं कर्ज माफ केलं तेव्हा बँकेचा फायदा दिसला नाही. अहो, बँकेचेच पैसे शेतकऱ्यांकडे आहेत, तेच तर भरायचेत ना. मग बँकेचे पैसे बँकेतच जाणार ना. बँक आणि शेतकरी असं वेगळे करून चालणार आहे का? मग आता इथं फडणवीसांचं सरकार आहे म्हणतात, पण फायदा भाजपलाच होतोय ना. मग मला सांगा, फडणवीस आणि भाजप वेगळे करता येईल का? नाही ना. मग तसंच बँक आणि शेतकरी वेगळा करताच येणार नाही. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा, मग ते कर्ज कोणाचं पण असू देत, जाऊ दे. कर्ज पण माफ करू नका, नुकसान भरपाई पण देऊ नका, ओला दुष्काळ पण जाहीर करू नका. शेतकरी पायावर उभा राहिलाच नाही पाहिजे. माझं म्हणणं आहे, करणं होत नाही ना तर बड्या बड्या बाता बोलता कशाले? सावली पडली का सलीम फेकूची तुमच्यावर? नीचपणाच्या सगळ्या हद्दी पार केल्या ह्या नालायक माणसानं. अरे तुला केवळ अभ्यास करणं, बहाणेबाजी करणं जमते. जमत नसेल ना राज्य चालवणं तर घरी जा, सोडून दे मुख्यमंत्री पद, तिकडे जाऊन तबला वाजवायचा, बाई गाते तू वाजव. विकास राहिला मागच. हे पांढऱ्या पायाचा आल्यापासून गुन्हेगारी वाढली. सत्तेतल्या आमदार खासदार कोण पण असेल, खून पाडण्यापर्यंत मजल गेली यांची. निसर्गाची अवकृपा झाली, पूर अवकाळीनं शेतकरी उद्ध्वस्त झाला, शेतमालाला भाव नाही आणि जाहीर केलेली तुटपुंजी मदतही नाही. लबाडा घरचं पंचपक्वानाचं आवतन आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातील सगळ्यात खोटरडा बदमाश आणि लबाड आणि मदतीचा आमिष दाखवून तोंडाला खरकटी पानं पुसणारा बदमाश असं एक शेतकरी बोलत होता. तो खोटं बोलतो का? पांढऱ्या पायाचा आहे की नाही सांगा कमेंटमध्ये. नसता माझं एकट्याचं तेवढं काय बंद नाही, सगळ्यांना उरावर घ्यायलो तुमच्यासाठी. फक्त शब्दांचा खेळ करून शेतकऱ्यांना वेड्यात काढायचा धंदा चालू आहे. कर्ज बँकेनं दिलं म्हणल्यावर पैसे बँकेतच जमा होतील ना साहेब. ग्रामपंचायतीत थोडी एम एस बी थोडी जमा होणार आहेत ते पैसे. तुम्हाला मुख्यमंत्री म्हणावं की येड झाव्या तेच कळत नाही. काय पण बोलता. नापिकी आणि कर्जापायी आत्महत्या होतात. कर्ज माफ केले तरच शेतकऱ्याचे डोक्यावरचे ओझं कमी होईल. हे कोणतरी सांगा रे या अतिशहाण्याला. सरकार जर वेळीच जागेवर झालं नाही ना तर संयमाचा कडेलोट झाला तर लक्षात ठेवा, शेतकऱ्याच्या हातातल्या रुमण्यात इतकी ताकद आहे ना की आऊत फुटभर जमिनीत रोवायची पण आणि तुमच्या सिंहासनाचे पाय मोडायची पण. हा योग्य वेळ कधी येईल? तुमच्या म्हणण्यानुसार अजून किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यावर योग्य वेळ येणार आहे? सरकारला बोलायचं असते, राज्याचं मायबाप म्हणून बोलतो. शेतकऱ्यांच्या वेदना शेतकऱ्याच्या पोटचा हाव म्हणून मांडल्या. शेतकऱ्यांची इतकी हळहळ करू नका, टळटळाट घेऊ नका, ताबडतोब Karjmafi करा, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. जय जवान जय किसान. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, हे पेज फॉलो करा आणि मागील काही दिवसात ज्यांनी ज्यांनी आंदोलनाच्या गोष्टी केल्या ना त्या सर्व बांधवांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.